Audio Jungle.
Parbhani येथे अक्षदा मंगल कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत संवाद मेळावा बैठक व पक्षप्रवेश कार्यक्रम संपन्न. अक्षदा मंगल कार्यालय येथे व्यासपीठावर प्रथम महापुरुषांना उपमुख्यमंत्री अजित पवारसह मान्यवरांनी अभिवादन केले. पहलगाम येथे हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. या मेळाव्यात चारशेपेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. जलकुंभ कळस यात्रेचा प्रारंभ अठ्ठावीस एप्रिल रोजी श्री क्षेत्र नामदेव नरसिंह येथून होणार. अठ्ठावीस एप्रिल रोजी पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथे आगमन होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर यांनी ही माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर माजी पालकमंत्री नवाब मलिक, आमदार विक्रम काळे, प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी आमदार जेटलिया, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, सुरेश नागरे, शहाजी देसाई, युवा नेते अक्षय भैया देशमुख, सुरेश नागरे, अनिल निखाते, भावना निखाते आदी मान्यवर उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात असंख्य लोकांनी प्रवेश केला. यात पूर्णेचे माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, बाबा पठाण, भीमशक्तीचे मराठवाडा नेते चक्रवर्ती वाघमारे, पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजीराव देसाई, श्रीधर पारवे, गजानन धवन, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, मिलिंद लोंढे, गौतम गजभारे, असंख्य लोकांनी आजी माजी नगरसेवक, परभणी येथील पदाधिकारी यांनी प्रवेश घेतला. पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, सेलू इतर तालुक्यातील कार्यकर्त्यांनीही प्रवेश घेतला. यावेळी अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालतो. समाजातील जातीपाती, समाजातील घटक, सर्व स्तरावरील नागरिक, कार्यकर्त्यांच्या हिताकरिता पक्ष बांधील आहे, असेही ते म्हणाले. तरुण तरुणांच्या रोजगार प्रश्नावर वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी आणि प्रश्न ते सोडवण्याकरिता सात लाख वीस हजार कोटीचा अर्थसंकल्प राज्याला दिला. मी तुमच्या पाठिंब्याच्या जागे जोरावर अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर केला, असेही ते म्हणाले.
मी तुमचं स्वागत करतो सगळ्यांचं. मला जे विचार मांडायचे ते मांडतो आणि त्याच्यानंतर आपण प्रवेश कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू करतो. आज या मेळाव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षामध्ये प्रवेश करणारे नेते, कार्यकर्ते यांचा जो संवाद एक कार्यकर्त्यांचा आपण आयोजित केला आहे, त्या संवादाला उपस्थित असणारे माजी मंत्री, जमलेले पत्रकार मित्र, माझ्या परभणी शहरातनं आणि सर्व वेगवेगळ्या तालुक्यातनं परभणी, सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर, सेलू, गंगाखेड, पालम, पूर्णा या सगळ्या भागातून आलेले कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे जीवाभावाचे माझे सहकारी बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो मी सुरुवातीलाच जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सत्तावीस निष्पाप नागरिकांना, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे सहा जण होते, त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा भ्याड हल्ला गेला झालेला आहे, अतिरेकी कारवायांच्या माध्यमातून झालेला आहे. ही विकृती आहे, त्यांना तशाच पद्धतीनं त्यांचा बदला घेण्याची गरज आहे. संपूर्ण देश हळहळलेला आहे, जगाने या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आणि आता ज्याचा जो काही मास्टर माइंड आहे, ज्यांनी हे केलेलं आहे, त्यांना सोडायचं नाही, त्यांना त्यांची जागा दाखवायची. परत अशा प्रकारचं धाडस कुठल्याही भारतातल्या निष्पाप नागरिकाच्या बाबतीमध्ये घडता कामा नये, अशा प्रकारची भूमिका ही केंद्रात वरिष्ठांनी पण घेतलेली आहे, राज्यात आम्ही लोकांनी पण घेतलेली आहे. हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ महासाहेब छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, या सर्व मान्यवरांना, महामानवांना मी सुरुवातीलाच अभि अभिवादन करतो. आणि आज पक्षप्रवेशाच्या निमित्तानं ज्यांची ज्यांची नावं घेतली त्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत देखील करतो. मित्रांनो, हा पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे. हा पक्ष उद्याच्या एक तारखेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी पासष्ट वर्षापूर्वी एक मेला मंगल कलश संयुक्त महाराष्ट्राचा जो आणला होता त्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून आपण संगम कलेचा, सन्मान संस्कृतीचा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रातील पासष्ट वर्षाच्या गड किल्ले, माती आणि नद्यांचं जलकुंभ यात्रा ही काढलेली आहे. आपल्या इथं मराठवाड्यात ती सोमवारी अठ्ठावीस तारखेला, उद्या रविवारी, परवा सोमवार, नरसिंह नामदेव हे निघण्याचं ठिकाण हिंगोलीमधलं आहे, तिथून ही निघणार आहे. आणि मग नंतर हिंगोलीला ओढा औंढा नागनाथ ते औंढा नागनाथ वरून झिरो फाटा परभणी त्या भागातली ज्यांची नावं मी मराठवाड्यातली घेतली त्यांनी त्यांनी त्या यात्रेमध्ये सहभागी होऊन तिथं स्वागत करायचंय, पुढच्या ठिकाणी त्या यात्रेला पोच करायचं, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. एक पालकमंत्र्यांनी, तिथल्या तिथल्या इतर मंत्र्यांनी, माजी खासदारांनी, सर्व आमदारांनी, सर्व माजी आमदारांनी, जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व सेलच्या प्रमुखांनी, त्यांच्या टीमनी यामध्ये सामील व्हायचंय, अशा प्रकारची सूचना आणि विनंती मी आपल्याला आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं त्या ठिकाणी करतोय. मित्रांनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परभणी शहर आणि जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा हा संवाद मेळावा आणि त्याला जोडून हा पक्षप्रवेशाचा महत्वाचा कार्यक्रम. राष्ट्रवादीनं आता सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर प्रत्येक पक्ष आपला आपले संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतो, तो अधिकार सगळ्यांना. महायुतीमध्ये आपण काम करतोय, उन्हाची तीव्रता आहे, अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक होण्याच्या करता बळीराजा, तरुण तरुणींचे प्रश्न, त्यांचा रोजगार, वेगवेगळ्या समाजाचे असणारे अडचणी आणि प्रश्न ते सोडवण्याच्या करता कालच्या अर्थसंकल्पामध्ये सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प आपण राज्याला दिला. मी तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर अकराव्यांदा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला. त्यामध्ये एकच भावना आहे की नवीन कार्यकर्ते तयार करायचे, योग्य पद्धतीची दिशा ही माझ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेला द्यायची. शहरी भागातले प्रश्न वेगळे, ग्रामीण भागातल्या समस्या वेगळ्या, त्याची सोडवणूक आपल्याला करायची. केंद्रात आपले एनडीएचं सरकार आहे, त्यांच्याकडनं केंद्राचा अधिकचा निधी आणायचा. वर्ल्ड बँक आहे, जागतिक बँकेमध्ये त्याच्यातनं कसा निधी कमी पैसे कमी व्याजाने आणता येईल, काही बिनव्याजी देखील पन्नास वर्षाच्या परतफेडीला केंद्र सरकार निधी देत आहे. यंदा त्यांनी त्याच्याकरता माझ्या माहितीप्रमाणे सव्वा लाख कोटी रुपये ठेवलेले. तो निधी आपल्या राज्याला कसा जास्तीचा आणता येईल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून माझ्या शेतकऱ्यांना ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हटलं जातं, या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ते प्रयोग यशस्वी झाले. यंदा अर्थसंकल्पात पाचशे कोटी रुपयाची मी तरतूद केलेली आहे. ऊसाची शेती मी वस्तुस्थिती नेहमी कार्यकर्त्यांना आणि जनतेला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मला छक्के पंजे जमत नाही, वेळ मारून देणारी माझी स्वतःचा स्वभाव नाही.
कारण आपण सगळा एक परिवार आहोत. आपण एकमेकाला खोटं सांगून फसवू शकत नाही. याकरता मागं राजीव गांधी ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी आपल्या देशात संगणक काढला. त्यावेळेस लोकांनी विरोध केला की संगणकामुळं बेकारी होईल, नोकऱ्या जातील, मशीन काम करणार, अमुक तमुक. उलट संगणक आल्यानंतर, कॉम्प्युटर आल्यानंतर क्रांती घडली, अनेक रोजगार निर्माण झाले. आज जगामधलं कितीतरी काम आपल्या भारतातून आपले भारतातली मुलं मुली करतात, त्याच्यातून त्यांना आर्थिक त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाठबळ मिळतं. आता हे नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून तंत्रज्ञान आलेलं आहे. आपल्या घटकाला वाटता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाषणात सांगतोय, आम्ही जात पात धर्म भेदभाव पंथ मानत नाही, पण आपल्याला ते कृतीतनं दाखवावं लागेल. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात जातीय सलोखा टिकवावा लागेल. जे भारताच्या विरोधी काम करतील ते देशद्रोही. शेवटी आपण भारतीय आहोत, प्रत्येकाला भारताचा अभिमान वाटला पाहिजे. कोणी चुकीचं काही करता येत कामा नाही. उगीचच आपले शत्रू राष्ट्राचे कुठे झेंडे कुठे काय हे त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर तुम्ही त्या ठिकाणी ठेवता, तसलं ठेवता कामा नये. ही आपली जबाबदारी आहे. कारण शत्रू राष्ट्र कशा पद्धतीने वागतंय हे जगाने बघितलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कसे बरोबर घेऊन गेले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सगळे लोक त्याच्यामध्ये होते, तशा पद्धतीनं आपल्याला काम करायचंय. काढून देतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही, परंतु तरी पण त्याच्यातनं मार्ग काढता येतो. तो मार्ग आपण काढू. आता विजेची बिलं थकतात तर सोलारवर वीज निर्मिती होते. आम्ही तुम्हाला तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटरला वीज बिल माफ केलंय. माफ केलं तरी मला आणि सरकारला, देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळे, आम्हाला दरवर्षी राज्य सरकारच्या तिजोरीतनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता सतरा ते वीस हजार कोटी रुपये महावितरणला द्यावे लागतात. किती? सतरा ते वीस हजार कोटी. माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याच्या करता बारा महिन्याला आम्हाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी. दोघांचे मिळून झाले पासष्ट हजार कोटी. सात लाख कोटीचा अर्थसंकल्प.
परभणी शहरात फिरायचं म्हणजे की धुळीचं साम्राज्य. आज मी त्या नवाबाईंनी सांगितलं ते राजेश, अक्षय, प्रतापराव, तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचंय की सभासद नोंदणी प्रत्येक भागात झाली पाहिजे. त्याच्यात बहुजन समाजाचा सभासद झाला पाहिजे, ओबीसी, एनटी, व्हीजेएनटी, त्याच्यामध्ये एस सी, एस टी, अल्पसंख्याक असा कुठलाही घटक राहता कामा नये किंवा भगिनी माझी लाडकी बहीण राहता कामा नये, हे आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आणि हे आता आले त्यांच्या बैठका झाल्या पाहिजे. आपले जे नऊ तालुके परभणी सहित त्याच्या बैठका झाल्या पाहिजे. तुम्ही प्रमुख लोकांनी त्या ठिकाणी बसलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये काही वेगवेगळे प्रकारचे विचार पुढे येतील. सुरेशरावांच्या मनात काही कल्पना असेल, प्रतापच्या मनात असेल, राजेशच्या मनात त्या ठिकाणी असेल, अक्षयच्या असेल, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात, काही आमच्या भगिनींच्या मनामध्ये असेल, काही आमच्या तरुणांच्या मनामध्ये सचिन किंवा इतर सहकाऱ्यांच्या असेल, अशा पद्धतीनं विचाराची देवाणघेवाण. आज तू माझी मीटिंग बघितली, मी आढावा कसा घेतला, काय सूचना केल्या, तशा पद्धतीनं पारदर्शक आपल्याला कारभार करायचा, त्याच्यामध्ये वेडेवाकडे प्रकार करायचे नाही आणि काम दर्जेदार झालं पाहिजे. मला पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानायचे. आज ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे त्या सर्वांचं स्वागत, अभिनंदन, सर्वांना धन्यवाद. आपल्या सर्वांच्या एकजुटीतून, कष्टातून, मेहनतीतून येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व दूरपर्यंत वाढलेला, पोचलेला, लोकांचे प्रश्न सोडवणारा अशा पद्धतीचा पक्ष असेल असा विश्वास व्यक्त करतो. इथंच थांबतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.